यमाजी मालकर यांचं योगदान खूप मोठं आहे आणि ते नेहमी मार्गदर्शन करत असतात. प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांचं मार्गदर्शन असतं. मला वाटतं यमाजी मालकर हे योग्य पर्सन आहे की आपल्याला पुढे दिशा काय असावी.
राजेंद्रनं सांगितलं ती माझी खरोखरच स्तुती आहे असं म्हणून मी घेतो. मित्रांनो, मंतरलेल्या दिवसातनं थोडं तुम्हाला मी वेगळ्या जगात घेऊन जाणार आहे. त्याचं कारण असं आहे की दुष्यंत असं म्हणाला की फोटो तुम्हाला डाउनलोड करून घेता येतील, तर ते तुम्ही जरूर डाउनलोड करून घ्या. तो आनंदाचा क्षण आहे, आपल्या आनंदाचा ठेवा आहे, तो जरूर आपण आपल्यासोबत ठेवला पाहिजे. पण पन्नास वर्षाचा प्रवास एका शाळेचा आणि या शाळेतनं शाळेनं घडवलेले हजारो विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीचं काम करतायत. पन्नास वर्षानंतर ते इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. मी असं समजतो की याचा काहीतरी उद्देश आहे, हे विनाकारण घडलेलं नाही आहे, याच्यामागे निश्चित काहीतरी उद्देश आहे. हा उद्देश नसता तर कदाचित आपण एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र आलो नसतो. केवळ एकमेकांना भेटण्यासाठी, केवळ मंतरलेल्या दिवसामध्ये गुंतण्यासाठी, केवळ त्या आठवणी काढण्यासाठी आपण एकत्र आलेलो नाही आहोत. काहीतरी आपल्या सगळ्यांच्या मनात वेगळं करण्याची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी गोगटे सर, चिपळूणकर सर, आपले सगळे गुरुवर्य नेहमी असं सांगतात की आमची शाळा वेगळी आहे, आमचे विद्यार्थी वेगळे आहेत. पण वेगळे आहेत म्हणजे काय? आपणही सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवसाय केले, नोकऱ्या केल्या, उद्योग व्यवसाय उभे केले. आपलं आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की प्रत्येकच्या बॅ प्रत्येकाच्या बॅचमध्ये उच्च पदावर असणारी मंडळी आहे, चांगल्या नोकऱ्या करणारे लोक आहेत, उद्योग व्यवसायामध्ये रमलेली मंडळी आहे, परदेशात काही चांगलं काम उभं करणारी मंडळी आहे. पण हे सगळेजण सगळेच करतात. आपण एकत्र येऊन काहीतरी वेगळं करणार आहोत, ते नेमकं काय करणार आहोत त्याच्याविषयी थोडं बोललं पाहिजे असं मला वाटतं. त्यातला एक अजेंडा आपण सकाळी बऱ्यापैकी पक्का केलेला आहे. तो अजेंडा असा आहे की आज शाळेची जी स्थिती झालेली आहे त्या स्थितीमधून जी मुलं बाहेर पडतात त्यांना दहावीनंतर एकदमच प्रश्न पडतो की या मोठ्या जगामध्ये आपण कुठे जायचं आहे, आणि त्यांच्यासमोर ज्या प्रचंड अडचणी उभ्या राहतात त्यांना आपण मदत करू शकू का. आणि फार चांगलं नियोजन आपल्या संस्थेने केलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं याच्याविषयी काही शंका नाही. पण तेवढ्यापुरतं मर्यादित पब्लिक स्कूल असावं का याचं उत्तर नाही असं आहे.
आज जे जे आपण बाहेर पाहत आहोत, म्हणजे मला आठवतं की गोगटे सर ज्यावेळी आपल्याला नियमितपणे काही गोष्टी सांगत होते त्यावेळी ते असं म्हणत होते, किंवा चिपळूणकर सर ज्या पद्धतीने आपल्यावर संस्कार करत होते त्यावेळी आपल्यातलीच मंडळी असं म्हणत होती की आम्ही ज्यावेळी बाहेरच्या जगात जाऊ त्यावेळी आम्हाला साने गुरुजींच्या विचाराचा प्रभाव असलेली, भारतीय संस्कृतीचा अभिमान असलेली आणि नम्रता शिकवणारी ही जी सगळी शिकवण आहे ती शिकवण आणि बाहेरचं जग याचं जुळणार का? तर अनेकांचं उत्तर असं होतं की कदाचित आम्ही गडबडून जाऊ, कदाचित आम्हाला त्याचा प्रचंड त्रास होईल, बाहेरच्या व्यवहाराचं जग जे आहे ते फार कठोर आहे आणि आम्ही मात्र एका एका अतिशय प्रोटेक्टेड वातावरणामध्ये तयार झालेले विद्यार्थी आहोत. पण ती शिदोरी इतकी पक्की होती की त्या वातावरणामध्येही आम्ही वेगळ्या प्रकारचं काम करून दाखवलेलं आहे. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय समाधानाची गोष्ट आहे. आता शाळेचा एक धागा आणि दीड हजार विद्यार्थी असतील तर दीड हजार विद्यार्थ्यांचं आकलन हे एकत्र होऊ शकतं का? याच्यामध्ये काही समान धागा शाळेशिवाय आणखी तयार करू शकतो का आपण पुढच्या आयुष्यासाठी, असा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तुमच्या हातात ज्यावेळी ही आपली स्मरणिका पडेल त्यावेळी तुम्हाला हे प्रश्न याच्यामध्ये त्याची चर्चा केलेली आहे. कल्पना अशी आहे की तुम्ही त्यावर विचार करावा आणि यात काही आपल्या सगळ्यांमध्ये शाळेशिवायचं बाहेरच्या जगातलं असं काही साम्य आपण शोधू शकू का, ज्या साम्याच्या आधारावर एक उभारणी, नवीन उभारणी सुरू होईल. आत्ता सुचत काहीच नाही आहे. पुण्यामध्ये मी, रवींद्र गोरे, अनिल कांकरिया, घाणेकर, कृष्णा मानकर, महेंद्र रांजेकर यांनी ज्यावेळी चर्चा सुरू केली की असं काही होऊ शकतं का, त्यावेळी आम्ही सात मिटिंगा घेतल्या आणि सात मिटिंगांचा शेवट असा होता की एका मिटिंगला एक जण येतो, दुसरा येत नाही. नंतर असं होतं की एक विषय सुरू होतो, मिटिंग भलत्याच विषयाला संपते. एक एकाची जी प्रायोरिटी असते ती दुसऱ्याची नसते. याचं कारण आपले क्षेत्र इतके विभिन्न आहेत, इतके वैविध्य आहे आपल्या सगळ्यांमध्ये, बाहेरच्या जगातलं वैविध्य इतकं प्रचंड आहे की आपल्या प्रायोरिटी एक होऊ शकत नाही आणि हे मनापासून मान्य केलं पाहिजे. मी हा मुद्दा का उपस्थित करतोय याचं कारण दुष्यंत आणि राजेंद्र परदेशींनी मला सांग सांगितलं की पुढे जाण्यासाठी आपण काही विचार करू शकतो का, वेगळ्या पद्धतीने काही विचार करू शकतो का, याच्याविषयी बोलायचं आहे. मग आता सर्वाधिक गरज कशाची आहे? आपण या ठिकाणी काय काल व वंदे मातरम साजरं केलं आणि आपल्याला फार छान वाटलं, देशाभिमान आपल्या मनामध्ये जागवला. आज आपण अतिशय चांगल्या पद्धतीची भाषणं ऐकली, पण याचं प्रत्यंतर काहीतरी कृतीमध्ये आणायचं असेल तर काय केलं पाहिजे, नेमकं कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, याचा विचार आपण एक अगदी पाच दहा मिनटंच या ठिकाणी करणार आहोत.
तुमच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या फॉर्म तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावरही लिहायचं की तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे काय नाही आहे. पण इतकी व्हरायटी, इतक्या प्रचंड वैविध्य असलेले विद्यार्थी हे एकत्र आणायचे असतील तर आपला देश असेल, आपलं राज्य असेल, आपलं शहर असेल, याच्या ज्या प्रायोरिटीज आहेत त्याच्याशी आपलं काही जुळू शकतं का याचा विचार आपल्याला निश्चितपणे करायचा आहे. आणि तो असा करायचा आहे की बाहेर कदाचित जातीय वातावरण असेल, बाहेर कदाचित धर्मांध मंडळी वेगळ्या पद्धतीने काम करत असतील, कदाचित राजकीय पक्षांचं प्रचंड दूषित वातावरण बाहेर आपल्याला पाहायला मिळत असेल, किंवा प्रशासनामध्ये आणि या सगळ्या गोष्टींमध्ये चुकीच्या अनेक गोष्टी घुसल्या असतील, त्यामध्ये आपली जी जबाबदारी ती आपण पार पडतोच आहोत. पण पब्लिक स्कूलचा ब्रँड पब्लिक स्कूलच्या बाहेर आणखी वेगळ्या पद्धतीने काही घेऊन आपण जाऊ शकतो का, हा तो मुद्दा आहे. आणि मधुकरराव चौधरी आणि चिपळूणकर सरांनी जो उल्लेख सुरुवातीला ही शाळा सुरू करताना केला तो असा होता की या देशाला, या देशासमोर जे प्रश्न उपस्थित होणार आहेत त्याच्या संबंधी आम्ही काही आमचं चिंतन करू शकू का. म्हणजे आपल्याकडनं त्यांनी म्हटलं तर जरा जास्त मोठी अपेक्षा केलेली आहे. आपल्याकडनं ही अपेक्षा नाही आहे की मग पब्लिक स्कूलची अवस्था अतिशय वाईट झाली आणि तिची स्थिती कशी सुधारेल, ही आपल्याकडनं अपेक्षा नाही आहे. ती अपेक्षा आपण पूर्ण करणारच आहोत आपल्या परीने, पण त्याच्याही पलीकडे आपण काही करणार आहोत का याचा विचार या ठिकाणी झाला पाहिजे. ते काही एक विशिष्ट एखाद्या माणसाच्या मना डोक्यातनं येईल अशी परिस्थिती आज नाही. त्यामुळे आपण सतत हा संपर्क, अनिल कांकरे यांना आपण धन्यवाद देऊ ते यासाठी की या पुढच्या काळामध्ये मी ज्या शहरात जाईल त्या शहराचं नाव फक्त मी कॉम्प्युटरवर टाईप करणार आहे. आणि मग मला काय लक्षात येणार आहे की परभणीमध्ये मी गेलो तर परभणीमध्ये माझ्या शाळेतले तीस विद्यार्थी आहेत, त्या सगळ्यांना मी भेटू शकतो. मी ज्या कारणासाठी त्या गावामध्ये आलेलो आहे त्याच्या संदर्भात त्यांची काही मदत मला होऊ शकते का, त्यांच्याशी मी संवाद साधू शकतो का. संवादाविषयी इथे फार चांगलं बोललं गेलं. संवाद याचा अर्थ असा होतो की आपल्यामध्ये आता हल्ली संवाद कमी झाला असं आपण म्हणतो. मी त्याचा अर्थ व्हॉट्सअपचे काय एस एम एस वाढले असा नव्हे. म्हणजे व्हॉट्सअपमध्ये आता आत्ताचे जी तुम्ही छायाचित्र काढली, आत्ता जी मतमतांतरं व्यक्त केली, त्यानंतर पुढचे दोन तीन दिवस कदाचित व्हॉट्सअपवर अत्याचार होतील, इतके प्रचंड व्हॉट्सअप आपण एकमेकांवर पाठवणार आहोत. पण ते चालत राहील, म्हणजे त्याच्याविषयी काही तक्रार नाही किंवा त्याच्याविषयी काही आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. तो आधुनिक जगाचा एक आरसा झालेला आहे, तो आपण स्वीकारून टाकू. पण त्याही पलीकडे, व्हॉट्सअपच्याही पलीकडे एक संवाद असू शकतो. मला आठवतं की व्हॉट्सअपवर आपण सगळेच आलेलो होतो. आता व्हॉट्सअप नसणारा माणूस शोधून सापडावा लागेल. परवा मला सापडला, आमच्याच बॅचचा आहे, सुदाम जोगदंड.
सुदाम जोगदंड आलाय की इथे? येणार होता पण तो येऊ शकला नाही. पण त्याला म्हटलं तुझा खास सत्कार करणार होतो आम्ही वीस सप्टेंबरला. म्हणे कशासाठी? म्हणे तू व्हॉट्सअप वापरत नाही म्हणून तुझा सत्कार करणार आम्ही. म्हणजे काही जण आहेत की जे या पद्धतीने एक स्वतःचं त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते जगतात. अतिशय चांगलं काम तो एन सी एलमध्ये करतो आहे. पण मला सांगायचा मुद्दा असा आहे की व्हॉट्सअपचा संवाद हा काही करण्याच्या दिशेने जातोच असं होत नाही. फेसबुकचा संवाद हा थेट काही कृती करण्याच्या दिशेने जातोच असं होत नाही. त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये त्या त्या शहरामध्ये आपण नियमितपणे एकत्र येऊ शकतो का याआधी तपासू. मी आम्ही पुण्यामध्ये ठरवून टाकलं की पुढच्या महिन्यापासनं आम्ही दर पहिल्या शनिवारी आम्ही पुण्यातली सगळी मंडळी एकत्र यायला सुरुवात करणार आहोत. एक सुरुवात म्हणून की ज्या ज्या शहरामध्ये वीस पंचवीस चाळीस मुलं आपले आहेत त्या सगळ्या मुलांनी महिन्याच्या पहिल्या शनिवारी त्या शहरामध्ये कुठलं तरी एखादं ठिकाण ठरवून किंवा आळीपाळीने एकमेकांची ठिकाणं ठरवून त्यांनी महिन्याच्या पहिल्या शनिवारी एकत्र यायचं. शक्य आहे का हे? शक्य आहे? हां. तर एवढं जरी एवढं जरी शक्य झालं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तर पुन्हा एकदा भेटण्यासाठी आपल्याला अशी चाळीस पन्नास वर्षे जाऊ द्यायचं कारण नाही. आपण नियमितपणे भेटत राहू, शनिवारी भेटत राहू आणि त्यातनं मग ज्यावेळी जास्तीत जास्त मुलं एकमेकांना भेटत राहतील, एकमेकांशी बोलत राहतील, त्यातून पुढे काहीतरी विचार त्यांच्या मनामध्ये काही नवीन गोष्टी येण्याची शक्यता आहे, शाळेच्या संदर्भामध्ये चिंतन होण्याची शक्यता आहे आणि एकमेकांच्या गरजांच्या दृष्टीने सुद्धा त्याच्यामध्ये डायलॉग होण्याची शक्यता आहे. मी असं म्हणेल की आत्ता अलीकडच्या काळामध्ये असं झालं की जी मंडळी शहरामध्ये राहते त्यांना कल्पना आहे की एकटेपणा प्रचंड वाढलेला आहे शहरांमध्ये आणि एकटेपणा म्हणजे तो आधारच वाटत नाही, या सगळ्या समाजाचा आधारच वाटत नाही की आपण एकटेच आहोत असं हळूहळू वाटायला लागतो. तर मला असं वाटतं की आपण काय भव्य दिव्य करू की नाही मला माहीत नाही, पण किमान एकमेकांना बोलण्यासाठी, एकमेकांना अधिक चांगल्या पद्धतीने संवाद साधण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि आपली घरात कुटुंबातली सुखदुःख आहेत, आपली समूहातली सुखदुःख आहेत, आपल्या शाळेविषयीचे काही विचार आहेत, आपली मुलं आहेत त्यांच्याविषयीचं काही चिंतन आहे, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्याच्याविषयीचं काही मांडू शकतो का आपण सगळ्यांसमोर, की मला कोणाला तरी सांगावं वाटतं की माझ्या क्षेत्रामध्ये मी वेगळं काम करतो आहे, मला काहीतरी वेगळं करण्याची इच्छा आहे, पण माझ्यासमोर मित्र म्हणवणारी मंडळी माझ्या समोर येत नाही आहेत. तर ही आपण मंडळी आहोत आणि त्यांना आपण हे सांगू शकतो. सगळ्यांच्या मनामध्ये असं असतं की आपण ज्या चांगल्या गोष्टी केल्या त्या इतरांना सांगितल्या तर प्रचंड समाधान मिळतं. तेवढं तरी आपण करू शकतो का?
तर मला वाटतं तेवढं निश्चितपणे आपण करू शकतो. आणि त्याची सुरुवात ऑक्टोबर महिन्यापासनं, पुढच्या महिन्यापासनं आपण सर्वांनी करावी अशी एक असं एक आव्हान आपल्या संस्थेतर्फे मी आपल्या सगळ्यांना करतो. आता एक शेवटचा मुद्दा असा आहे की सरांनी ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला, आम्ही गाडीमधून पुण्याहून औरंग औरंगाबादला येताना मी, रवींद्र गोरे आणि गोगटे सरांनी शाळेत अशी कुठली गोष्ट केली तर आपली शाळा अधिक चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकेल असा एक विचार करून आम्ही पाहिला आणि आम्ही या निष्कर्षाप्रत आलो, ज्यांना हा पर्याय आवडणार नाही त्यांची क्षमा मागून आम्ही ह्या निष्कर्षाप्रत आलो, कारण सरकारमध्ये बसलेली माणसं जर असं म्हणत असतील की सरकारकडनं अपेक्षा करू नका, तर वेगळा विचार करण्याची वेळ आलेली आहे, हेही तितकंच खरं आहे. म्हणजे वेगळा विचार करायचा म्हणजे काय करायचा, याचा अर्थ या शाळेचं पालकत्व कुणीतरी घेतलं पाहिजे. वर्षानुवर्षे या शाळेचं पालकत्व सरकारने घेतलेलं होतं. आजही नाव या अर्थाने ती सरकारी शाळा असली तरी सरकारने पालकत्वाचं जी एक सगळं जबाबदारी होती ती पूर्णांशाने सरकार पूर्ण करत नाही हे सिद्ध झालेलं आहे. मग जग पन्नास वर्षामध्ये जग जे बदललं त्या बदलाचा आपण काहीतरी संदेश घेणार आहोत की नाही? काय बदललं बाहेर? बाहेर असं बदललं की नवोदय विद्यालय सुरू झाल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आणखी काय बदललं? तालुक्याच्या गावी आपल्या शाळेसारख्याच निवासी शाळा किंवा चांगल्या शाळा सुरू झाल्या, खाजगी शाळा सुरू झाल्या, त्याच्यामध्ये त्या शाळांमध्ये जाणाऱ्या मुलांची संख्या वाढली. लातूर किंवा नळदुर्ग नळदुर्गमधून मुलगा या शाळेमध्ये येतील, मुलगा या शाळेत येईल अशी परिस्थिती राहिली नाही. मी असं आत्ता कोणीतरी सांगताना ऐकलं की आपल्या शाळेमध्ये जे तीस मुलं आहेत त्याच्यामध्ये आता सतरा मुलं काहीतरी आदिवासींच्या पैकी केलेली आहेत, बरोबर मॅडम? सतरा मुलं आदिवासींची आपण घेतो, याचा अर्थ ज्या शहरातनं किंवा ज्या भागातनं मुलं येणं अपेक्षित आहे त्यांचं येण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर हे सगळं लक्षात घेता बाहेर सगळीकडे म्हणजे जगात सगळीकडे, भारतात सगळीकडे, महाराष्ट्रात सगळीकडे आता सरकारी आणि खाजगी यांचं विलिनीकरण हे आदर्श मानलं गेलेलं आहे. कारण त्याच्यामध्ये विशिष्ट कोणीतरी जबाबदारी घेतं आणि त्याचा जो दर्जा आहे, त्याचं जे उत्तरदायित्व आहे ते कोणीतरी घेतं आणि त्याच्या माध्यमातनं या गोष्टी पुढे जातात असं जग मानतं, जगाने ते स्वीकारलेलं आहे. मग आपण जे सरकारला प्रस्ताव देणार आहोत त्या प्रस्तावामध्ये काही ठोसपणा आणू शकतो का? मला एक सुचला, म्हणजे सरांनाही आम्ही ते सांगितलं की तुम्ही जरूर या व्यासपीठावर मांडा. तो प्रस्ताव असा आहे की आमच्या आपापल्या भागातल्या ज्या चांगल्या खाजगी शाळा आहेत त्यांच्याशी या शाळेचं नातं जोडता येईल का, असं काही करता येईल का? याचं कारण असं म्हटलं जातं की कुठल्याही संस्था, कुठल्याही ब्रँड याचं एक आयुष्य असतं.
हे जा जागतिक सत्य आहे, ते काय आपल्या शा आपल्या शाळेसाठी वेगळा काही विषय असू शकत नाही. मग ते जर आहे तर मग याच्यामध्ये जर वेगळा बदल केला नाही, हटके बदल केला नाही तर कदाचित वर्षानुवर्ष आपण याच पद्धतीने बोलत राहू. ती आपल्यावर वेळ येऊ नये. म्हणजे या ठिकाणी असं म्हटलं गेलं की म्हणजे चिपळूणकर सर असं म्हणाले की आम्ही कुणाला मागणार नाही, आम्ही आमचं आमचं स्वतंत्रपणे उभं करू. पण सर ज्यावेळी बोलत होते त्यावेळी माझ्या मनामध्ये असा प्रश्न आला की मग गेली वीस पंचवीस वर्ष नेमकं काय झालं, आम्ही का आमचं काही करू शकलो नाही, आम्ही आमच्या शाळेची इतकी दुरावस्था उघड्या डोळ्याने का पाहत बसलो? त्याच्यासाठी आपल्याला सुवर्ण महोत्सवामध्ये एकत्र यावं लागलं आणि त्याच्यावर गांभीर्याने विचार करावा लागला. ही जर वस्तुस्थिती असेल, आम्ही जर तीस तीस वर्षांनी आणि चाळीस चाळीस वर्षांनी एकमेकांना भेटत असू तर याचा अर्थ असा आहे की आम्हाला याच्याविषयीचं वन टाईम सोल्युशन शोधावं लागेल. त्याला वेगळ्या प्रकारच्या ज्या कुबड्या लावून हे पुढे जाणार नाही आहे. त्याच्यासाठी वन टाईम सोल्युशन एकच असू शकतं, ते म्हणजे त्या त्या भागामध्ये ज्यांचं ज्यांचं अतिशय चांगलं नाव आहे अशा शाळेचं आणि या शाळेचं काही नातं जोडता येईल का चांगल्या अर्थाने, याचाही विचार याच्या पुढच्या काळामध्ये केला पाहिजे. कारण आपली शाळा म्हणून आपले भावनिक विषय आहे की आपली शाळा ही, मग तुम्हाला सांगायला हरकत नाही की आपली शाळाच नाही, या राज्यातल्या आणि या देशातली पर प्रत्येक सरकारी व्यवस्थाची स्थिती आज अशीच आहे, कदाचित याच्यापेक्षा वाईट आहे. महापालिकांचे कर्मचाऱ्यांचे आज पगार होत नाही आहेत, किंवा तुम्ही कुठेही गेलात, आरोग्य खात्यात जा, शिक्षण खात्यात जा, कुठल्याही सरकारी व्यवस्थेमध्ये जा, त्यांनी जे ठरवलेलं उद्दिष्ट आहे त्याच्यापासून ते कितीतरी लांब गेलेले आहेत. चांगलं वाईट सरकारमध्ये काय चाललंय हा काही आपला विषय नाही, पण या शाळेशी जे भावनिक नातं आज आहे त्या भावनिक नात्याशी नाळ कायम ठेवून याच्यावर एक व्यवहार्य विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये काय विनोद तावडे असतील, कुणी आज आलेले आपले केळकर किंवा ही सगळी मंडळी असेल, आपल्या शाळेची जी नेतृत्व करणारी मंडळी असेल, त्यांच्याकडे जाताना किंवा त्यांनी आणखी पुढे जाताना या प्रकारचा काही ठोस प्रस्ताव आपण सरकारला देऊ शकलो तर कदाचित काही होण्याची शक्यता. मला फार आश्चर्य वाटलं की केळकर आणि सहस्रबुद्धे असं म्हणाले की आमची मंत्रालयामध्ये पब्लिक स्कूलचे एवढे विद्यार्थी असताना आम्ही मांडत असताना सरकारमध्ये काही होत नाही. म्हणजे विचार करा की सत्तापदावर असणारी माणसंसुद्धा हा प्रश्न सोडवू शकत नाही, इथपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. याचा अर्थ वेगळ्या पद्धतीने विचार केलाच पाहिजे, त्याच्यावर एक मंथन या ठिकाणी व्हावं आणि आपल्या संस्थेचे जे पुढच्या काळामध्ये पदाधिकारी सगळे येतील त्याला मी राजेंद्र सिंग परदेशी आणि दुष्यंत किंवा ही सगळी मंडळी जी आहेत त्यांना मी आवाहन करेन की याच्यामध्ये ज्यांना वेळ आहे ज्यांना संघटनाची आवड आहे, ज्यांना सतत उभारणी करण्याची एक प्रेरणा आहे, अशा अशा आपल्यातल्या भावांना त्याच्यामध्ये जरूर आता नवीन कार्यकारिणीमध्ये घ्या. त्यांना नव्या पद्धतीने काही करू देत, त्यांना त्यांच्या पद्धतीने उभारणी करू देत. मग आपल्याला इथे हॉस्टेल उभारायचं का, शाळेमध्ये काही नवीन गोष्टी करायच्या का, या सगळ्या गोष्टींची त्यांना चर्चा करू देत. पण ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी ते करावं जास्त. विशेषतः ज्यांची रिटायरमेंट झालेली आहे पण ज्यांना काही करण्याची इच्छा आहे त्यांनी पुढे यावं. औरंगाबादमधल्या मुलांची साहजिकच जबाबदारी जास्त वाढते, त्या संदर्भामध्ये काही करता येईल. आणि हा जो भावनिक धागा आहे, हा भावनिक धागा कायम ठेवण्यासाठी आज जितक्या प्रेमाने, जितक्या ओलाव्याने, जितक्या प्रेरणेने आपण या ठिकाणी भेटलेलो आहोत, तीच भेट, त्याच पद्धतीची भेट ही वर्षानुवर्ष आपण याच पद्धतीने घेऊ शकू, असं एक वातावरण, अशी एक उभारणी पुढच्या काळामध्ये आपण करूयात, असं एक संकल्प या ठिकाणी आपल्यापैकी प्रत्येकाने घेऊन जावा. आणि जी मी म्हटलं तसं प्रत्येक महिन्याला पहिल्या शनिवारी आपण जर प्रत्येक शहरामध्ये भेटू शकलो तर त्यातनं एक मोठी काहीतरी करण्याची प्रेरणा आपल्यापर्यंत येऊन पोहोचेल अशी मला खात्री आहे. या सगळ्या कामासाठी माझी जी मदत असेल, मी सतत तुमच्यासोबत किंवा मी तुमच्यातलाच एक असल्यामुळे तुमच्यासोबत मी कायम आहे. पण माझी विनंती एकच असणार आहे की आता या कामासाठी आपल्यापैकी काही जणांनी स्वतःहून पुढे येण्याची गरज आहे. कुणाचं तरी नाव टाकलं, कोणीतरी काम करतं आहे, मग कोणाला तरी आग्रह केला, असं न करता मी उत्सुक आहे काम करण्यासाठी, मी काम करायला तयार आहे, असं हात वर करून त्याने काम केलं पाहिजे. ती जर आपली तयारी असेल. म्हणून मी म्हटलं की आता थोडं मंतरलेल्या दिवसातनं बाहेर येऊन याचा विचार जर आपण करू शकलो तर एवढ्या मोठं जी गॅदरिंग आपण आज केलं त्याचं एक सार्थक होईल असं मला निश्चितपणे वाटतं. म्हणून मी आपल्यासमोर मांडलं. आणि आपण काय करू शकतो, काय करू शकत नाही याच्याविषयीच एक चिंतन या अंकामध्ये मांडलेलं आहे, ते आपण सर्वांनी जरूर वाचावं. मला खात्री आहे की त्यातनं आपण निश्चितपणे पुढे जाऊ शकू. धन्यवाद.
धन्यवाद यमाजी सर. धन्यवाद मित्रांनो. भोजन समितीच्या कार्याची दखल घ्यावीच लागेल असं थोडंसं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे मला वाटतं मुगाच्या डाळीचा हलवा, त्यानंतर गुलाबजामुन आणि अजून ते दहीवडे हे सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहेत. आता पेंगुळल्यासारखे झाले सगळे, थोडेसे जागे व्हा. आपल्याकडे इतर विद्यानिकेतन.